तासन तास अभ्यास करूनही तुम्हाला अपेक्षित मार्क्स का मिळत नाहीत? कारण समस्या मेहनतीत नाही, समस्या आहे अभ्यास करण्याच्या पद्धतीत. आजच्या युगात यशस्वी विद्यार्थी जास्त वेळ अभ्यास करत नाही, तो स्मार्ट अभ्यास करतो. स्मार्ट अभ्यासाची पहिली पायरी, स्पष्ट ध्येय. आज काय शिकायचं, किती शिकायचं आणि किती वेळात शिकायचं हे ठरवल्याशिवाय अभ्यास सुरू करू नका. दुसरी पायरी, लांब बसणं नाही तर फोकस्ड सेशन्स. तीस ते पंचेचाळीस मिनिटांचा अभ्यास आणि छोटा ब्रेक. मेंदू सर्वात वेगाने शिकतो. तिसरी पायरी, फक्त वाचू नका, विचारा, लिहा, समजावून सांगा. जे तुम्ही समजावून सांगू शकता तेच खरं शिकलेलं असतं. चौथी पायरी, रिव्हिजन आणि रायटिंग प्रॅक्टिस. ज्ञान डोक्यात टिकवायचं असेल तर पुनरावृत्ती अनिवार्य आहे. आणि शेवटी मोबाईल बाजूला ठेवा, कारण डिस्ट्रॅक्टेड माइंड कधीच टॉपर बनत नाही. लक्षात ठेवा, स्मार्ट अभ्यास म्हणजे कमी वेळ, जास्त परिणाम. आजपासून अभ्यास बदला, परिणाम आपोआप बदलतील.